भारताची पहिली महिला पंतप्रधान कोण होत्या?
इंदिरा गांधी.
भारताच्या पहिली महिला राष्ट्रपती कोण होत्या?
प्रतिभाताई पाटील.
भारतातील पहिली महिला IPS अधिकारी कोण होत्या?
किरण बेदी.
भारताची पहिली महिला डॉक्टर कोण होत्या?
आनंदीबाई जोशी.
भारतातील पहिली महिला नोबेल पारितोषिक विजेती कोण होत्या?
Mother Teresa.
भारतातील पहिली महिला जी अंतराळात गेल्या होत्या ते कोण?
कल्पना चावला.
भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या पहिली महिला न्यायाधीश कोण होत्या?
फतिमा बीबी.
पहिली महिला मुख्यमंत्री कोणत्या राज्यात आणि कोण होत्या?
उषा मेहता.
भारतातील पहिली महिला रेल्वे मंत्री कोण होत्या?
ममता बॅनर्जी.
पहिल्या महिला गव्हर्नर कोण होत्या?
सरोजिनी नायडू.
पहिली महिला प्रधानमंत्री पदासाठी निवडणूक लढवणाऱ्या महिला कोण होत्या?
इंदिरा गांधी.
भारतातील पहिली महिला कोण होत्या?
कॉर्नेलिया सोराबजी.
पहिली महिला शिखर सर करणारी भारतीय महिला कोण?
राजकुमार अमृत कौर. बछेंद्री पाल.
पहिली महिला कॅबिनेट मंत्री कोण होत्या?
राजकुमार अमृत कौर.
भारतातील पहिली महिला क्रिकेट कर्णधार कोण होत्या?
शांता रंगास्वामी.
पहिल्या महिला राष्ट्रपती पदाच्या उमेदवार कोण होत्या?
विजयालक्ष्मी पंडित.
तुझं नाव काय?
रोशनी जयवंत मस्के.
शाळा?
जिल्हा परिषद केंद्रीय उच्च प्राथमिक शाळा सकरा.
वर्ग?
आठवा.